सिद्धांत एम पी एस सी अकॅडमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण प्रश्न पहिला बघणार आहोत राज्यघटना या विषयाचा. भारतीय राज्यघटना बनवण्यासाठी घटना समिती तयार करावी असे एकोणीसशे चौतीसमध्ये सर्वात आधी खालीलपैकी कोणी म्हटले? तर त्याचं उत्तर आहे की एम एन रॉय यांनी सुचवलं होतं. ठीक आहे. प्रश्न दुसरा आहे की भारतीय संविधान समितीत ब्रिटिश भारतांसाठी जागांची विभागणी खालीलपैकी कोणत्या प्रभागामध्ये केली होती? तर हे आहे मुस्लिम, शीख आणि सर्वसाधारण गटमध्ये तर केली होती आणि सर्वसाधारण गटमध्ये पण विभागणी केली होती. त्यामुळे याचे उत्तर जे आहे ते ते ब येते. प्रश्न तिसरा आहे की घटना समितीची नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये प्रांतांच्या दोनशे शहाण्णव जागांसाठी घेतलेली निवडणूक जाहीर झाली, त्यासंबंधीचे कोणती विधाने बरोबर आहेत? तर इथं आपण बघू की काँग्रेस पक्षात दोनशे सतरा जागा मिळाल्या, तर दोनशे सतरा जागा मिळाल्या नाही, दोनशे आठ जागा मिळाल्या होत्या. तर आपण इथं हे जे उत्तर आहे ते आपण उत्तर लिहू की दोनशे आठ जागा मिळाल्या होत्या. ठीक आहे. जे अपक्ष आणि छोट्या पक्षांना पंधरा जागा मिळाल्या होत्या हे ठीक आहे. मुस्लिम लीग या पक्षात त्र्याहत्तर जागा मिळाल्या होत्या हे पण बरोबर आहे. त्यामुळे अ जे आहे ते चुकीचं आहे आणि ब क ढ हे याचं उत्तर जे आहे ते येऊन जाईल. प्रश्न चौथा आहे, घटना समितीने राज्यघटना कोणत्या दिवशी मंजूर केली? तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मंजूर केलेली आहे. संविधानावर कोणत्या दिवशी सदस्यांनी सह्या? तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सह्या केलेल्या आहेत.
सातवा प्रश्न आहे, घटना समितीमध्ये राष्ट्रध्वजावरील तात्पुरत्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर घटना समितीमध्ये रा राष्ट्र राष्ट्रध्वजावरील तात्पुरत्या समितीचे जे अध्यक्ष होते ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. याचं उत्तर येते दुसरं. आठवा प्रश्न आहे की भारताची राज्यघटना जेव्हा अस्तित्वात आली तेव्हा भारतीय राज्यघटनेत कोणते घटक अंमल अंमलात होते? तर हे आपण क्वेश्चन जो आहे तो कॅन्सल करूया. छोटी राज्यघटना म्हणून कोणती घटना दुरुस्ती ओळखली जाते? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर हे ओळखली जाते. तर संघराज्य म्हणजे काय हा दहावा प्रश्न. दहावा प्रश्न आहे की संघराज्य म्हणजे काय? तर जेथे संपूर्ण देशाचे छोटे छोटे विभाग पाडले जातात हे त्याचं उत्तर आहे. शब्द राज्यघटनेतील उद्देशिकेत दिलेल्या क्रमानुसार लावा. सगळ्यात पहिले सार्वभौम, तर सार्वभौम, त्यानंतर इथे समाजवादी, सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य. त्यामुळे त्याचं आपण उत्तर हे पहिल्या क्रमांकाचं देऊ. आणि कोणी भारतीय म्हणजे कोणी कोणी भारतीय घटनेच्या सरनाम्यास भारतीय रा राज्यघटनेचे ओळखपत्र असे म्हटलेलं आहे. तो ओळखपत्र हे पालखीवाला यांनी असं म्हटलेलं आहे. तर आपण इथं लिहू की पालखीवाला म्हणून. भारतीय राज्यघटनेत सध्या किती परिशिष्टे आहेत? तर भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या बारा परिशिष्टे.
प्रश्न चौदावा सांगतो की खालील विधाने पडताळा. भारतीय राज्यघटना जेव्हा तयार झाली तेव्हा भारतीय राज्यघटनेत नऊ परिशिष्ट होते, तर हे चुकीचं आहे. नऊ परिशिष्ट जे आहे ते नव्हते. आणि घटना दुरुस्तीद्वारे भारतीय राज्यघटने परिशिष्टामध्ये जो बदल केला जाऊ शकतो ते बरोबर आहे की बदल केला जाऊ शकतो. आतापर्यंत चार परिशिष्टे घटना दुरुस्तीद्वारे हे आपण बदल केलेले आहेत, हेही बरोबर आहे. कोणत्या परिशिष्टामध्ये फक्त आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम या राज्यातील आदिवासी प्रदेशांसंबंधी तरतुदी दिल्या आहेत, तर ते आहे सहावे परिशिष्ट. त्या पुढचा प्रश्न बघूया की सातव्या परिशिष्टासंबंधी खालील विधाने पडताळा. तर केंद्रसूचीमध्ये सध्या शंभर विषय आहेत, हे बरोबर आहे. केंद्रसूचीमध्ये शंभर म्हणजे शंभर जे आहे ते विषय आहेत. त्यानंतर राज्यसूचीत एकसष्ट विषय आहेत, हेही बरोबर आहेत. आणि पाच विषयावरील म्हणजे राज्यसूची सूचीतील पाच विषयावर केंद्रसूचीत समाविष्ट केले गेलेले आहेत, हे चुकीचं आहे. आणि समवर्ती सूचीत सध्या बावन्न विषय आहेत, हेही बरोबर आहे. त्यामुळे आपलं जे उत्तर आहे ते येते चौथ्या क्रमांकाचं. फाजल अली कमिशनचे सदस्य होते. तर तर आपण आता सतरावा प्रश्न बघणार आहोत की फाजल अली कमिशनचे सदस्य हे कोण कोण होते? तर पेन्नीकर आणि कुंजरू, म्हणजे फक्त अ हे त्याचं उत्तर येईल. ठीक आहे. त्यानंतर आपण अठरावा प्रश्न घेऊ घेऊ की सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर न्यायाधीश एस के धर हे त्यांचे अध्यक्ष होते. प्रश्न एकोणीस सांगतो. प्रश्न एकोणीस, भारतात एखादे नवीन राज्य समाविष्ट करण्यासाठी संसदेला विशेष अधिकार कोणत्या कलमाने दिलेला आहे? तर कलम चारनुसार. प्रश्न क्रमांक वीस, भारतीय संवि भारतीय भारतीय संविधानाच्या एकोणीस एक या कलमात खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याच्या विशेष समावेश नाही? तर बघा, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यता हे नाही आहे. मृदन स्वातंत्र्यता आहे, भारताच्या भारताच्या राज्य क्षेत्रात मुक्तपणे संचारित तो करू शकतो आणि विनाशस्त्र शांतते शांततेने एकत्र जमण्याचे स्वातंत्र्यही आहे. म्हणजे पहिलं नाही आहे, बाकीचे तीन याचं उत्तर होते. त्यानंतर आहे की प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोणत्या कलमाने अस्पृश्यता नष्ट करण्यात आली? तर कलम सतरानुसार अस्पृश्य अस्पृश्यता जी आहे ती नष्ट करण्यात आलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यघटनेचा भाग म्हणजे मॅग्ना कार्टा म्हणून ओळखला जातो? तर तो आहे भाग तीन म्हणून. ठीक आहे, भाग तीन हा. प्रश्न क्रमांक तेवीस, राष्ट्रीय आणीबाणीच्या वेळी खालीलपैकी कोणते कलम वगळता बाकी सर्व मूलभूत हक्क राष्ट्रपती स्थगित करू शकतात? तर याचं उत्तर आहे की एकवीस आणि वीस, म्हणजे कलम वीस आणि एकवीस वगळता सगळं काही म्हणजे मूलभूत हक्क स्थगित करण्यात येतात. खालीलपैकी कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना न्यायालयीन संरक्षण प्राप्त आहे? तर कलम तीनशे एकसष्टनुसार संरक्षण प्राप्त. तर प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार सहा ते चौदा वर्षांच्या मुलांना शिक्षणाचा हक्क हे मूलभूत हक्कामध्ये समाविष्ट करण्यात आला? तर शहाऐंशीवी घटना दुरुस्तीनुसार. मूलभूत अधिकारांचे रक्षण करण्याची जबाबदारी कोणाकडे असते? तर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय या दोघांकडे आहे. भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते कलम मुलामुलींना निशुल्क सक म्हणजे निशुल्क आणि सक्तीचे शिक्षण देण्यासाठी आहे? तर ते आहे की कलम पंचेचाळीस म्हणून. ठीक आहे, कलम पंचेचाळीस ह्याचं उत्तर येते. प्रश्न क्रमांक तीस, घटनेमध्ये मूलभूत हक्कांचा समावेश कोणी केलेला आहे किंवा कोणाच्या शिफारशीवरून केलेला आहे? तर स्वर्णसिंग समिती यांच्या शिफारशीनुसार करण्यात आलेला आहे. भारताच्या राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर किती सदस्यांची नियुक्ती केली जाते? तर बारा सदस्यांची नियुक्ती केली जाते. भारतात राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदान कोण कोण असतो? तर बघा, लोकसभेचे निर्वाचित सदस्य असतात, विधानसभेचे निर्वाचित सदस्य असतात आणि राज्यसभेचे हे निर्वाचित सदस्यही असतात. तर वरील सर्व हे असतात. तर खालील विधाने पहा. प्रश्न क्रमांक तेहतीस की राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीशिवाय धनविधेयक संसदेत मांडले जात नाही, तर हे बरोबर आहे. आणि केंद्र राज्य सरकारमधील करांचे वितरण करण्यासाठी पंतप्रधानांकडून वित्त आयोगाची नेमणूक केली जाते, तर अ आणि ब हे दोन्ही वाक्य बरोबर आहेत. आता प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक चौतीस सांगतो की राष्ट्रपती खालील कोणत्या परिस्थितीत राष्ट्रीय आणीबाणी घोषित, तर बाह्य आक्रमण यावेळी आणीबाणी घोषित करू शकतो. त्यानंतर आहे की अंतर्गत कलह असेल तरी पण आणि राज्यात राज्यकारभार चालवण्यात म्हणजे अपयश आलं असेल तरी पण करू शकतो. पण आर्थिक कलह यासाठी आपल्याकडे दुसरी आणीबाणी आहे, त्यामुळे हे आपण म्हणजे करू नाही शकत. याचं उत्तर येते आपण दुसरं म्हणून. ठीक आहे. राष्ट्रपती महाभियोगाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया खालीलपैकी कुठे घेतली जाते? तर संसदेच्या संयुक्त अधिवेशनात घेतली जाते. राष्ट्रपतींनी काढलेले अध्यादेश जर एखा जर संसदेने समोर ठेवले नाहीत तर ते किती आठवड्यानंतर रद्द होऊ शकते? तर चार आठवड्यानंतर ते रद्द होऊ शकते. प्रश्न क्रमांक तर प्रश्न आपण सदतीसवा बघू आता की भारताच्या राष्ट्रपतींची निवड अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीद्वारे होते, हे बरोबर आहे. आणि भारताच्या संसदीय शासन प्र प्रकारात राष्ट्रपती हा फक्त नाममात्र प्रमुख असतो, हे चुकीचं आहे. अ बरोबर आणि ब चूक. अडतीसवा आपण प्रश्न बघूया. भारतात एखाद्या व्यक्ती फक्त दोनच वेळ राष्ट्रपती म्हणून निवड केली जाते, तर हे बरोबर आहे की चूक आहे? तर हे बरोबर आहे. सर्वोच्च न्यायालयांचा सरन्यायाधीश राष्ट्रपती त्यांच्या पदाची शपथ देतो, तर हे चूक आहे. सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश राष्ट्रपती त्यांच्या पदाची शपथ देत नाही.
म्हणजे प्रश्न क्रमांक अडतीस, भारतात एखाद्या व्यक्ती फक्त दोनच वेळा राष्ट्रपती म्हणून निवडून येऊ शकतो, हे चुकीचं आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश राष्ट्रपती त्यांच्या पदाची शपथ देतो, हे बरोबर आहे. राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना संबोधून आपल्या पदाचा राजीनामा देतात, तर ही चूक आहे. वरीलपैकी चूक कोणकोणते आहेत असं विचारले असल्यास दोन्ही चूक आहे आणि ब जे आहे ते बरोबर आहे. अ आणि अ आणि क चुकीचं आणि फक्त ब जे आहे ते आपलं बरोबर आहे. हे चूक आहे आणि हेही चूक आहे, हे जे आहे ते बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणाला भारताचा शासनप्रमुख किंवा वास्तवप्रमुख म्हणता येईल? तर याचं जे उत्तर आहे ते राष्ट्रपती आणि पंतप्रधान हे दोन्ही नाही आहे, तर यापैकी नाही म्हणून याचं उत्तर येते. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात? तर नियोजन आयोगाचे असते, त्यानंतर राष्ट्रीय विकास परिषदेचे पण आहेत आणि ड म्हणजे आंतरराज्यीय परिषदेचे पण आहेत, पण राष्ट्रीय एकात्मता परिषद आणि राष्ट्रीय जलसंपादन या दोन्ही याचे नाही आहेत. तर याचं जे उत्तर येते ते येते अ आणि क आणि ड म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचं. खालील मी एकदा आणखी सांगते की प्रश्न क्रमांक एकेचाळीस, खालीलपैकी कशा संबंधीच्या तरतूद दिलेल्या आहेत? उपपंतप्रधान, कॅबिनेट, मंत्रिपरिषद मंत्रिपरिषद आणि किचन कॅबिनेट. तर जे तरतुदी आहे घटनेमध्ये ते उपपंतप्रधान आणि मंत्री मंत्री परिषद यामध्ये म्हणजे अ आणि क मध्ये दिलेले आहेत, कॅबिनेट आणि किचन कॅबिनेट नाही. त्यामुळे याचं उत्तर जे आहे ते तिसऱ्या क्रमांकाचं आहे. प्रश्न क्रमांक येतो बेचाळीसवा, पंतप्रधानांचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा समजला जातो, तर हे बरोबर आहे. त्यानंतर पंतप्रधान राष्ट्रपती लोकसभेचे अधिवेशन सुरू करण्याचा तसेच स्थगित करण्याचा आणि लोकसभा विसर्जित करण्याचा सल्ला देतात, तर हेही बरोबर आहे. त्यामुळे अ आणि ब हे आपलं उत्तर जे आहे ते बरोबर आहे. प्रश्न क्रमांक त्रे.